श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. पंचवीस जुलैपासून पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात झालेली होती आणि उद्या अठरा ऑगस्टला चौथा श्रावण सोमवार म्हणजे श्रावणातील सर्वात लास्टचा शेवटचा श्रावणी सोमवार आलेला आहे. कारण की यंदा श्रावणामध्ये चार सोमवार आलेले आहेत. बोलता बोलता श्रावण महिना हा संपत आलासुद्धा आहे. श्रावण महिना हा अतिशय पवित्र आणि शुभ महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये आपण भगवान महादेवांची उपासना करत असतो. आपण जमेल तशी श्रावणामध्ये भगवान महादेवांची पूजा केली असेल, तुम्ही शिवमंदिरामध्ये जाऊन केली असेल, घरामध्ये केली असेल, आपल्याला होईल तशी हर हर महादेव असा गजर करत आपण घरामध्ये किंवा शिवमंदिरामध्ये आपण भगवान भोलेनाथांची उपासना आराधना केलेली आहे. कारण की भगवान महादेव हे अत्यंत भोले देव आहे, जे थोड्याशा सेवेने देखील अगदी लवकर प्रसन्न होतात. आणि श्रावण हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे, म्हणून आपण श्रावण महिन्यामध्ये सोमवारचं व्रत करतो, उपवास करतो, भगवान महादेवांची पूजा करतो. तसेच श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी भगवान महादेवाने एक विशिष्ट धान्य देखील अर्पण करत असतो, ज्याला आपण शिवामूठ असं देखील म्हणतो. शिवामुठीचं हे व्रत करत असतो. तर उद्या चौथ्या श्रावण सोमवारची शिवामूठ जी असणार आहे तर ती जवस असणार आहे. जवस ही शिवामूठ आपल्याला अर्पण करायची आहे. तसेच बऱ्याच कॅलेंडरमध्ये जव ही शिवामूठ सुद्धा दिलेली आहे. तर जव किंवा जवस हे दोन्हीही धान्याची शिवामूठ जी आहे तर ती तुम्ही वाहू शकता. जवस हे एक पौष्टिक धान्य आहे आणि श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी भगवान शंकरांना शिवामूठ म्हणून वाहिलेले जी जवस आहे तर ते आरोग्य आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे शंकरांना जवस अर्पण केल्याने घरामध्ये सुख आणि समृद्धी येत असते. तसेच जवस हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जातात. जेव्हा आपण शिवामूठ म्हणून जवस अर्पण करतो तेव्हा आपल्याला आरोग्य हे देखील वर्षभर आपलं चांगलं ला राहतं. म्हणून आपण प्रत्येक सोमवारी एक वेगवेगळ्या प्रकारचं धान्य हे शिवामूठ म्हणून शिवलिंगावरती अर्पण करत असतो. तर महालक्ष्मी कॅलेंडरमध्ये जवस आता धान्य दिलेलं आहे. जवस आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे, आपण ज्याची चटणी करून देखील खातो. आणि जव म्हणजे जे साळीसारखं धान्य आहे तर ज्याला जव असं म्हटलं जातं, पोळ्यात तुम्हाला मागे मी व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. तर ते धान्य आहे ते शक्यतो पितरांच्या विधी जे असतात किंवा श्राद्ध जे असतात, पितृतर्पण जे असतात, तर या विधीमध्ये जास्त प्रमाणामध्ये वापरलं जातं. श्राद्धांच्या विधीमध्ये जास्त प्रमाणामध्ये वापरलं जातं, होम हवनमध्ये जास्त प्रमाणामध्ये वापरलं जातं. त्यामुळे शक्यतो तुम्ही घरामध्ये जेव्हा हे धान्य वापरू शकत एवढ्या एवढं वापरू नये, त्यासाठी आपण शक्यतो घरामध्ये जेव्हा शिवामूठ अर्पण करतो किंवा शिवमंदिरामध्ये आपण अर्पण करतो तर त्यावेळेस तुम्ही जवस जे आहे तर ते तुम्ही वापरू शकता आणि जवसाची शिवामूठ तुम्ही वापरू शक वाहू शकता. जवस जे आहे तर ते मुठभर आपल्याला धान्य घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडं पाणी घालून ते ओलं करायचं आणि ही शिवामूठ आपल्याला अर्पण करायची आहे. उभी धरून शिवलिंगावरती ही शिवामूठ हळूहळू व्हायची. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा असं म्हणून शिवामूठ आपल्याला अर्पण करायची आहे. शिवामूठ तीन वेळा अर्पण केली जाते. तीन वेळा तुम्हाला तीन मोठी धान्य हे शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. हे धान्य तुम्ही मंदिरामध्ये देखील अर्पण करू शकता किंवा तुम्ही उजव्या हातामध्ये धान्य घेऊन डाव्या हाताने त्यावरती पाणी सोडत अशा पद्धतीने अर्पण केलं तरीसुद्धा चालेल.
धार्मिक दृष्टीने हा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शेवटचा श्रावणी सोमवार आहे. तुम्ही उपवास नाही केला तरी पण चालेल, परंतु घरामध्ये हे फळ आपल्याला घेऊन यायचं आहे, जेणेकरून सर्व कामामध्ये आपल्याला यश मिळेल. घरातील दारिद्र्य, कर्ज, दुःख, अडचणी फक्त एका दिवसात संपतील. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होईल. तर असे कोणते फळ आणायचं आहे, त्या फळाचं तुम्हाला काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ हा मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या चौथ्या श्रावणी सोमवारी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळेल किंवा जेव्हा कधी तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप मेहनत करतो, खूप महत्त्वाची कामं करत असतो, ती कामं पूर्ण होण्यासाठी आपण अगदी शंभर टक्के प्रयत्न करत असतो, आपलं ते काम पूर्ण होण्यासाठी देखील आपण खूप प्रयत्न करून देखील परंतु अचानक काहीतरी अडचणी निर्माण होतात, ते काम आपलं पुन पुन्हा अपूर्ण राहतं. अशा प्रकारे कामामध्ये यश मिळवण्यासाठी आपले अडलेली कामे पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तसेच तुम्हाला सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा कर्ज घेण्याची वेळ येत असेल, घरातील दरिद्री गरिबी ही संपायचं नाव घेत नसेल किंवा तुमच्या कुटुंबावरती तुमच्या घरात सतत दुःख, संकटे, अडचणी येत असतील तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. हा उपाय जर तुम्ही भक्तिभावाने श्रद्धेने जर उद्या चौ चौथ्या श्रावणी सोमवारी केला तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच महादेवांच्या कृपेने पूर्ण होईल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक धोत्र्याचं फळ लागणार आहे. हे धोत्र्याचं फळ सर्वांनाच माहीत आहे. हे फळ भगवान महादेवांना अत्यंत प्रिय मानलं जातं. भगवान महादेवांची पूजा करताना धोत्र्याचं फळ अर्पण करणे खूप शुभ मानलं जातं. जेव्हा धोत्र्याचं फळ हे शिवलिंगावरती आपण अर्पण करतो तेव्हा आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होत असतात.
आपण केलेली पापे ही नष्ट होत असतात आणि मोक्षाचा मार्ग मिळत असतो, असे ह्या पुराणामध्ये सांगितलेलं आहे. हा उपाय तो करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि गाईचं दूध टाकून स्नान करायचं आहे. आपलं शरीर हे पवित्र होतं, त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला जे काही दोष आहे तर ते निघून जातात. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्यावरती अभिषेक करायचा आहे. त्यावरती पांढरी फुलं, बेलपत्र अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. त्यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी एक धोत्र्याचं फळ तुम्हाला घ्यायचं आहे. हे धोत्र्याचं फळ जिथे कुठे तुम्हाला फुलं भांडार आहे तर त्या ठिकाणी सहज मिळेल किंवा श्रावण महिन्यामध्ये मिळून जातं. तर तिथून आपल्याला ज्याला देठ आहे तर असं धोत्र्याचं फळ हे घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. एका प्लेटमध्ये थोडीशी हळद घ्यायची, हळदीमध्ये पाणी टाकायचं आहे. त्यानंतर या धोत्र्याच्या फळाला संपूर्ण बाजूने तुम्हाला हळद लावायची आहे. त्यानंतर एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि गंगाजल असेल तर ते टाकायचं आहे. चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतर हे धोत्र्याचं फळ आणि हे पाणी घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला शिवलिंगावरती हे जल अर्पण करायचं आहे. उत्तरेकडे तोंड करून बसा आणि त्यानंतर हे जल आहे तुम्हाला थोडं थोडं अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर तुम्हाला हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. अर्पण करताना त्याचा देठ हा तुमच्याकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला फळ अर्पण करायचं आहे. फळ शिवलिंगावरती अर्पण केल्यानंतर आपल्याला आपल्या लोट्यामध्ये जे काही पाणी आहे तर ते पाणी पुन्हा या फळावरती तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे जल त्या फळावरती शिवलिंगावरती अर्पण करणार आहात तेव्हा तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. हे पाणी अर्पण करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून जी काही तुमची अडलेली कामे आहेत, ज्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नाही किंवा जी कामं दुःख संकटे अडचणी तुमच्या मागे आहेत ती संपूर्णपणे नष्ट होण्यासाठी मनोभावे तुम्हाला महादेवांना प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तो आपल्याला उद्या शेवटच्या श्रावणी सोमवारी करायचा आहे. अतिशय प्रभावी आणि सात्विक असा हा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी या नक्की दूर होतील. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होईल. या श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेव त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वी तलावरती आलेले असतात. त्यामुळे आपण या दिवशी जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो त्यांचा आपल्याला शीघ्र फळ हे मिळत असतं. म्हणून तुम्ही हा जो उपाय आहे तो उद्या नक्की करा. तसेच तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर हा उपाय स्त्री सोडून घरातील इतर सदस्यांनी केला तरीसुद्धा चालेल. तसेच जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही प्रदोष काळामध्ये करा. प्रदोष काळ जो आहे तर तो भगवान महादेवांच्या पूजेसाठी खूप शुभ मानला जातो. प्रदोष काळ म्हणजे सायंकाळची सूर्यास्त होण्याआधीचा एक तास वेळ किंवा सूर्यास्त झाल्यानंतर जी वेळ असते तर ती प्रदोष काळाची वेळ असते. या वेळेमध्ये हा उपाय जर तुम्ही करता तुम्हाला करता आला तर त्या वेळेत करा. नाही शक्य झालं तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.